राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
त्यांना जे काही हमी लागत होती त्या हमीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांचा त्यांचा गॅरंटर म्हणून त्यांचा जो काही समावेश केला गेला होता तो शासनाने आज त्यांना अत्यंत शेवटच्या क्षणात म्हणजे पहिला त्यांचं गॅरंटर असणं आवश्यक नाही असं सांगितलेलं आहे. मुळामध्ये सर्वात महत्त्वाचा जो निर्णय झालेला आहे की NSFDC किंवा इतर महामंडळाकडून जे कर्ज पुरवलं जातं त्या कर्जामध्ये शासनातर्फे जी हमी दिली जाते त्या हमीसाठी 5 वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जवळपास NSFDCच्या 11,294 कर्जदार जे बाकी आहेत, प्रलंबित होते, त्यांना आता त्याच्यामुळे दिलासा मिळणार आहेत. तसंच NSKFDCचे जो आमच्याकडे 30,119 प्रकरण प्रलंबित होते त्यांनाही आता आम्ही कर्ज देण्यासाठी मुक्त झालेलो आहोत, त्यांनाही सुद्धा या योजनेचा लाभ होईल. अत्यंत या दोन्ही गोष्टी शासनानं आज कॅबिनेटमध्ये मंजूर केल्या आहेत. मला वाटतं यामुळे सर्वसामान्य घटकातील, मागासवर्गीय घटकातील इतरांना त्याचा लाभ होईल.
सर, आज पालकमंत्री पदावरून कुठेतरी नाराजी आहे, दादा भुसे आज होते.
नाही, या शिंदे साहेब या आता सध्याला श्रीनगरला आहेत, ते आज दुपारून मुंबईमध्ये दाखल होतील. मला वाटतं ते पोहोचले.